आपला सर्वांचे आवडते लाडके कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं पाच ऑगस्टला त्यांचा वाढदिवस आहे, पण जवळजवळ आठवडाभर विविध प्रकारचे असे अनेक लोकोपयोगी कार्यक्रम जे आहेत ते आपण आयोजित केलेले आहेत. आणि त्यामधलाच एक भाग म्हणून आपल्या Changu Kana Thakur college arts commerce and science यांच्यामार्फत हा आपण एक छान सुंदर आपल्या विद्यार्थ्यांच्या तरुणांच्या भवितव्याच्या दृष्टीनं हा कार्यक्रम आपण आयोजित केला. आणि या कार्यक्रमाच्या दृष्टीनं आपण आता सी डी देशमुख प्रशासकीय सेवा प्रशिक्षण ह्या केंद्राचं आपण इथं आयोजन केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत आपण करिअर मार्गदर्शन हा कार्यक्रम माननीय अविनाशजी धर्माधिकारी साहेब यांच्या भाषण आपण इथे ठेवलं आणि त्याच्यामधला अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम भरगच्च विद्यार्थी संख्येच्यामध्ये साजरा होत आहे. या कार्यक्रमाकरता ते प्रमुख पाहुणे म्हणून आले, आपल्याला त्यांनी भाषण दिलं. त्यांच्याबरोबर संस्थेचे सर्व आपले पदाधिकारी इथे हजर आहेत, अध्यक्ष, व्हाईस चेअरमन, मी चेअरमन म्हणून आहेच, सर्व संचालक आणि प्रशांत ठाकूर यांचे सर्व सहकारी, ह्या पनवेल परिसरातील सर्व सोशल सर्व्हिसमध्ये काम करणारे त्यांचे सर्व सहकारी आणि आपण सर्व मित्रांनो, हा आता इथं विशेष करून आम्ही इलेवन्थ आणि ट्वेल्थ, अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना इथं आमंत्रित केलं होतं. आता अकरावी बारावीचे विद्यार्थी आलेत, साधारणतः यांचा वयोगट सोळा ते अठरा एकोणीस असेल. म्हणजे आपल्याला एक सर्वसाधारणतः याच्यातून आमची कल्पना अशी आहे की विद्यार्थ्याला आता पुढं काय करायचं अशा दृष्टीनं त्यांना करिअरचं मार्गदर्शन हवं असतं आणि ते आता आपल्याला साहेबांनी सांगितलं. तुम्हाला ऐकायला येतंय का रे? तिकडे ऐकायला येतंय का? ऐकायला येतंय का? तुमचं शेजारचं ऐकायला येतंय का इकडचं स्टेजवरचं ऐकायला येतंय? स्टेजवरचं येतंय ना. साहेबांनी आपल्याला त्रिसूत्री सांगितली. साहेबांनी आपल्याला काय सांगितले? त्रिसूत्री सांगितली, तीन मंत्र दिलेत. कुणाकुणाला ते म-, तीन मंत्र लक्षात आहेत? हात वरती करा.
<laughs> काही नाही ना? समजली का मंत्र की नाही? पहिले शब्द काय वापरला, दुसरं काय वापरलं, सगळं समजलं, पण तुम्ही त्याला इतकं अजून महत्त्व माहिती असून पण आपण देत नाही. नमस्ते शब्दापासून त्यांनी सुरुवात केली, केली ना? बघा, नमस्ते आपण रोज म्हणतो, भेटला माणूस की नमस्ते म्हणतो, पण त्यातला इतका मोठा अर्थ आपण कधी जाणून घेतलाय का? ते आता इथं त्यांनी मात्र तो इतका छान सुंदर शब्दामध्ये आपल्याला समजावून सांगितलं की बघा त्यातली भावना किती आहे, किती मोठा अर्थ आहे. सर्वात मोठं काम जे न होणारं काम असेल ते काम आपण गेलो ना नमस्कार नमस्ते असं म्हटलं ना तर अर्ध झालेलं असतं. काय झालेलं असतं? कारण तुम्ही जे उभे राहताय, ज्या पद्धतीनं वागताय, बोलताय, त्यामध्ये ती ताकद असते, ती त्यांनी समजावून सांगितली आपल्याला. आता ही घरी घेऊन जायची आहे ताकद. त्यांनी सांगितलेलं सर्व त्यांचं भाषण जे आहे ना ते भाषण तुमच्या लक्षात राहायला पाहिजे, कारण आपल्याला आयुष्य घडवायचं आहे. आपण सर्व काय करतोय? आयुष्य घडवायला लागलोय. माझं आयुष्य असं असलं, मी असं होणार आहे, मी तसं होणार आहे. साहेबांनी की साध्या भाषेत सांगितलं, मूळ उद्देश तुमचा काय पाहिजे आहे? हा देश चांगला सुंदर मोठा देश व्हायला पाहिजे. मी या देशातला एक आदर्श नागरिक होणार आहे, मी देशासाठी काम करणार आहे आणि देशासाठी काम करता माझं जीवन सांभाळून सांभाळून, रामदासाचं वाक्य आहे ना, आधी संसार करावा नेटका. त्यांनी सांगितलं प्रत्येक तुम्ही लग्न करणार आहात, मोठे होणार आहात, नोकऱ्या घेणार आहात, पण या सगळ्या करताना आपल्या देशाला विसरू नका, देशाच्या संस्कृतीला विसरू नका. आणि ती त्यांनी जी मूल्य जी आहेत हे आपण घेऊन घरी जायचं आहे. मला खात्री आहे भावी काळामध्ये, पुढच्या काळात हे सायन्स किती पुढं जाणार आहेत, नोकऱ्या कशा बदलणार आहेत. प्रत्येकाला आपल्या नोकरीची चिंता आहे, उद्योगाची चिंता आहे, पुढं जाऊन मी कोणतरी फार मोठा व्हायला पाहिजे असं वाटतंय. देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आपण आपल्या क्षेत्रातलं व्हावं अशी प्रत्येकाची अपेक्षा आहे. पण ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता साहेबांनी दिलेली त्रिसूत्री तीन मंत्र जे आहेत ते आपण ध्यानात ठेवून जाऊया. मला खात्री आहे की तुमचं जीवन घडवण्याकरता हे नक्कीच उपयोगी पडेल. आणि तशा इतकं सांगून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळतोय. आजच्या या विशेष करिअर मार्गदर्शन सत्राचं आभार व्यक्त करण्यासाठी मी आपल्या महाविद्यालयाच्या डॉक्टर सी डी देशमुख प्रशासकीय सेवा प्रशिक्षण कक्षाचे अध्यक्ष डॉक्टर जे एम पावरा सर यांना विनंती करतो.
नमस्कार. पनवेलचे कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार आदरणीय श्री.